नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत आजचे ताजे कांदा बाजार भाव. आज दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. बाजार समिती पुणे मोशी. जात प्रकार लोकल. आवक सहाशे एकवीस क्विंटल. किमान दर चारशे रुपये प्रति क्विंटल. कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल. सरासरी दर सातशे रुपये प्रति क्विंटल. दुसरी बाजार समिती जुन्नर ओतूर कांदा बाजार भाव. आजच्या बाजारात कांद्याची आवक झाली आहे अठरा हजार चारशे चौऱ्याहत्तर क्विंटल. जात प्रकार उन्हाळी कांदा. किमान दर सातशे रुपये प्रति क्विंटल. कमाल दर सोळाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सरासरी दर बाराशे रुपये प्रति क्विंटल. तिसरी बाजार समिती पारनेर. जात प्रकार उन्हाळी कांदा. एकूण आवक बारा हजार चारशे शहाऐंशी क्विंटल. आज पारनेर बाजार समितीत कांद्याचे दर खालीलप्रमाणे आहेत. किमान दर दोनशे रुपये प्रति क्विंटल. कमाल दर अठराशे रुपये प्रति क्विंटल. सरासरी दर एक हजार पंचाहत्तर रुपये प्रति क्विंटल. चौथी बाजार समिती दौंड केडगाव. आजचा कांदा बाजार भाव पुढीलप्रमाणे आहे. एकूण आवक पस्तीसशे बत्तीस क्विंटल. किमान दर शंभर रुपये प्रति क्विंटल. कमाल दर सोळाशे रुपये प्रति क्विंटल. सरासरी दर अकराशे रुपये प्रति क्विंटल. आजच्या बाजारात आवक थोडी जास्त असून दर मध्यम पातळीवर स्थिर दिसत आहेत. शेतकरी बंधूंनो, दररोजचे बाजार भाव जाणून घेण्यासाठी आमचा शेतकरी ब्रँड एम एच तेरा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.